इस्लामपूरचे ईश्वरपूर झाल्यानंतर पहिल्यांदाच ईश्वरपूरकरांकडून सदाभाऊ खोत यांचे मोठ्या उत्साहात जंगी स्वागत. सदाभाऊ खोत यांच्या प्रयत्नाने SANGLI च्या इस्लामपूरचे ईश्वरपूर झाले. त्यामुळे मित्रपक्ष आणि रयत क्रांती संघटनेच्या वतीनं फटाके, पेढे, वाद्यांच्या गजरात फुलांची उधळण करत सदाभाऊ खोत यांचे ईश्वरपूरमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ईश्वरपूर असा पहिला उल्लेख एका जाहीर सभेत केल्यानंतर या नामांतराच्या मागणीला वेग आला होता. नगरपालिकेच्या सभागृहातही इस्लामपूरचे ईश्वरपूर असे नामांतर करण्याचा ठराव एकमुखाने मंजूर झाला होता. पावसाळी अधिवेशनात आमदार सदाभाऊ खोत यांनी विधान परिषदेत ही मागणी मांडली होती. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर त्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत देवाभाऊंच्या सरकारने ती मागणी आज मान्य केली आहे. आणि यावेळी रयत क्रांती संघटना आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहून ईश्वरपूर या नव्या नावाचा उत्सव साजरा केला.
SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव उरून ईश्वरपूर केल्याबद्दल कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय अमित शहाजी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, यांना सुद्धा खऱ्या अर्थानं मनापासून हार्दिक शुभेच्छा ईश्वर शहरवासियांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि मोठ्या आनंद उत्सवामध्ये खऱ्या अर्थानं हे जे नाव बदललं याचा उत्सव साजरा केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.